नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर सर्व भावांना ताईंना धुलिवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर आजचा विषय आपला खूप महत्त्वाचा असणार आहे. जे जे नवीन यूट्यूबर असतात ते सक्सेस न होण्याचं कारण आणि सक्सेस होत नाही म्हणून सुरुवातीला नवीन यूट्यूबर कोणत्या चुका करतात त्या मी चुका तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही पण माझ्या जीवनामध्ये जसे अडथळे आले तसे तुम्हाला पण अडथळे येऊ नयेत म्हणून मी तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ सांगण्याचा प्रयत्न करतो. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, तुम्ही पूर्ण बघा, कारण हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, परंतु याच्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहितीची सांगणार आहे. तर मित्रांनो चला करूया व्हिडिओला सुरुवात. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही माझ्या कृपावंत वारकरी आणि इकडे बघू शकता आवड शेतकऱ्याची आणि आवड विठ्ठलाची या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो या 2-2.5 वर्षाच्या अनुभवानुसार मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो यूट्यूबवर सर्व लोक मित्र असो ताई असो ह्या जे येत असतात ते सर्व पैशासाठी येत असतात. तर का खूप खूप क्वचितच असतात की ते नुसते फेमस होण्यासाठी यूट्यूबवर येत असतात, पण 90% तर पब्लिक ही यूट्यूबवरती पैसा कमवण्यासाठी येत असते. मी पण पैसा कमवण्यासाठीच यूट्यूबवरती आलो आहे. सर्व यूट्यूबवरती पैसाच कमवण्यासाठी आलेले आहे. उगी असंच मग बोलतात की मी यूट्यूबवरती पैशासाठी आलो नाही, पण जास्त करून मित्र परिवार आपला हा यूट्यूबवरती पैशासाठीच आलेला असतो मित्रांनो, आणि खूप आशा घेऊन आलेला असतो. जो नवीन यूट्यूबर असतो मित्रांनो तो खूपच म्हणजे खूपच आशा घेऊन आलेला असतो. तर मित्रांनो नवीन यूट्यूबर सगळ्यात मोठी चूक कोणती करतात मी तुम्हाला सांगतो. जे नवीन यूट्यूबर असतात ते सुरुवातीला काय होतात की पैशाची गरज असते, त्याच्यामुळे ते काय करतात यूट्यूब एक माध्यम म्हणून वापर करतात यूट्यूबचा. यूट्यूबवरती येतात, यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतात. तर यूट्यूबवरती अगोदर काय होतं मित्रांनो, खूप मोटिवेशन व्हिडिओ बघून ते काय करतात यूट्यूबवरती येतात. एखाद्या यूट्यूबरचे मोठा यूट्यूबर कोणी पण असो त्याचा काय होते मोटिवेशनल व्हिडिओ बघतात आणि इतके मोटिवेट होतात, इतके मोटिवेट होतात की त्याच्यानंतर ते काय करतात की YouTube channel open करतात. YouTube channel open केल्याच्यानंतर त्याच्यावरती जास्तीत जास्त 10-15 दिवस, महिनाभर, एक महिनाभर काम करतात. बस एक महिनाभर काम त्याचं करणं झालं की नंतर चॅनल बंद, नंतर व्हिडिओ टाकणार नाहीत. सुरुवातीला तर एक महिनाभर रेग्युलर व्हिडिओ टाकतील, पण नंतर काय होईल, 4 दिवसाला व्हिडिओ टाकतील, 5 दिवसाला व्हिडिओ टाकतील किंवा एका महिन्याला व्हिडिओ टाकतील. मित्रांनो असं जर तुम्ही करत असाल तर यूट्यूबवरती तुम्ही कधीही सक्सेस होणार नाही. ही पहिली चूक आहे, पहिली मेन चूक आहे. तुम्ही सुरुवातीलाच जर असे इग्नोर करसाल यूट्यूबला तर कसं जमल. रेग्युलर काम करत राहायचं आहे. रेग्युलर जर आपण काम करील तरच यूट्यूबवर आपण सक्सेस राहणार आहोत. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, यूट्यूबवरती जे एकदम नवीन सुरुवात करतो आपण यूट्यूब चॅनलला तेव्हा काय होतं मित्रांनो, डायरेक्ट काय करतो आपण यूट्यूबवरून, इतकी आपल्यामध्ये आशा असते की आता आपल्याला वाटते की आपले 1000 सबस्क्रायबर हे एका दिवसामध्ये किंवा 4-5 दिवसामध्ये किंवा महिन्याच्या आत कंप्लीट झाले पाहिजेत. आपण काय करतो, सबस्क्रायबर वाढवण्याच्या नादामध्ये आपण गावातील मित्रांच्या, घरातील भावाच्या, सर्वांच्या मोबाईलवरून काय करतो, आपले चॅनल सबस्क्राईब करतो. मित्रांनो ही सगळ्यात मोठी चूक आहे. कारण कशी मी तुम्हाला सांगतो, जर आपण गावातल्या जर आपण गावातल्या मित्रांच्या मोबाईलवरून जर चॅनल सब केलं, आता मी तुम्हाला याचं उदाहरणासहित पटवून देतो मित्रांनो की कशामुळे कोणाच्याही मोबाईलवरून आपण आपलं चॅनल सबस्क्राईब करू नये. तर याचं सगळ्यात मोठं कारण मित्रांनो, सुरुवातीला यूट्यूबचा नियम कसा असतो, जेव्हा आपण यूट्यूब चॅनल ओपन केलं आणि समजा आपण आपल्या गावातले जर 50 चॅनल सबस्क्राईब केले, बरोबर 50 मित्र सबस्क्राईब केले, सर्व गावातील मिळून मित्र वगैरे सर्व 50 सबस्क्राईब केले, तर यूट्यूब काय करतो, जेव्हा आपण यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केला, यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केल्याच्यानंतर तो व्हिडिओ अगोदर आपण ज्या 50 मित्रांना सबस्क्राईब केलेला आहे, यूट्यूब त्या 50 लोकांपर्यंत आपला व्हिडिओ काय करणार, पाठवणार. 50 लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवला, त्याच्यानंतर ते मित्र आपले सुरुवातीला तर 1-2 दिवस व्हिडिओ बघतील. आपण सबस्क्राईब केल्याच्यानंतर आपण जबरदस्ती तिच्या मोबाईलवरून आपण काय केलेलं असते, सबस्क्राईब केलेलं असते, कर कर म्हणून तो पण करतो. पण नंतर काय होतं, जे आपले मित्र असतात त्यांना त्या व्हिडिओमध्ये आवड नसते, कारण की त्या क्षेत्रामध्ये त्यांना आवडत नसते आणि आवड नसल्यामुळे ते व्हिडिओ काय आपला पूर्ण बघत नाहीत मित्रांनो, पूर्ण म्हणजे काहीच बघत नाहीत नंतर. तिच्यामुळे काय होतं, यूट्यूबने आपला व्हिडिओ न बघितल्यामुळे आपला काय होतं, इम्प्रेशन चॅनलचा डाऊन होतो. इम्प्रेशन म्हणजे काय, यूट्यूब आपलं इम्प्रेशन पुढच्या लोकांपर्यंत पाठवत नाही. यूट्यूबचा असा नियम असतो, सुरुवातीला यूट्यूब काय करतं, ज्या लोकांनी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे त्या लोकांपर्यंत अगोदर व्हिडिओ पाठवतो. त्याच्यापैकी जर 50% लोकांना, समजा 50 सबस्क्रायबर आहेत तुमचे, त्याच्यापैकी जर 25% लोकांनी जर तुमचा व्हिडिओ वॉच केला तर यूट्यूब काय करतो, आणखीन 100 जणांकडे पाठवतो, नंतर 200, 300 अशा 1000 जणांकडे अशा पाठवत पाठवत यूट्यूब काय करतो असतो, आपला व्हिडिओ रँक करत असतो. त्यामुळे कोणाच्याही मोबाईलवरून आपले चॅनल आपण सबस्क्राईब करायचं नाही. त्याच्यामुळे तुम्ही सुरुवातीला कोणाच्याही मोबाईलवरून तुमचं चॅनल सबस्क्राईब करू नका, ही विनंती. ही सगळ्यात मोठी चूक आहे, तिच्यामुळेच यूट्यूबवरती माणूस ग्रो होत नाही. तर ही चूक तुम्ही करू नका मित्रांनो. आणखीन खूप साऱ्या चुका आहेत, ते मी एक एक करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप नका करू. अपूर्ण माहिती ही धोकादायक असते, त्याच्यामुळे पूर्ण माहिती घ्या, व्हिडिओ कुठेही स्किप नका करू. तर चला दुसरा मुद्दा मी सांगायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, दुसरी चूक म्हणजे आपण अशी करतो की ट्रिक्स, म्हणजे आपल्याला काय असतं की लवकरात लवकर श्रीमंत व्हायचं असं स्वप्न लागलेलं असते. जेव्हा आपण एखादा मोटिवेशन व्हिडिओ पाहतो यूट्यूबरचा, की आपल्याला काय वाटतं, आता आपण पण याच्यासारखंच यूट्यूबर झालं पाहिजे आणि लवकरात लवकर पैसा कमावला पाहिजे, गाडी घेतली पाहिजे, कार घेतली पाहिजे, तर आपले बंगला घेतला पाहिजे, खूप सारे असे स्वप्न असतात. पण मित्रांनो तुम्हाला सांगतो, लवकरात लवकर कोणीही श्रीमंत होऊ शकत नाही. त्याच्यासाठी झिरोपासूनच सुरुवात करावी लागते आणि जे एकदम श्रीमंत झाले ते जास्त दिवस टिकत नाही मित्रांनो. जे शून्यापासून वरती गेलेलं आहे ते जास्त दिवस टिकते. म्हणजे सांगायचा उद्देश काय की यूट्यूबवरती ट्रिक्स काय होते, मोठाले यूट्यूबर काय सांगतात आपल्याला की यूट्यूबवरती तुम्ही ही ट्रिक्स करा, YT स्टुडिओमध्ये ही सेटिंग करा, तुम्ही रातोरात तुमचा व्हिडिओ मिलियनमध्ये जाणार. यूट्यूबवरती तुम्ही ती सेटिंग करा, तुम्ही रातोरात एवढे एवढे पैसे कमवणार. तर मित्रांनो तुम्हाला मी एकदा सांगतो की यूट्यूबवरती अशी कोणतीही ट्रिक नसते जेणेकरून आपला व्हिडिओ व्हायरल होईल. आपण काय करतो, त्याचे व्हिडिओ पाहण्यात व्हिडिओ पाहत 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 ते व्हिडिओच पाहत राहतो आपण, त्याच्यातच आपला पुरेपूर टाईम जातो. व्हिडिओ ते इतके घुमवतात, इतके घुमवतात. आणि तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो मित्रांनो, यूट्यूबवर काय करतात, एक जर साधी गोष्ट जर सांगायची असली तर साधी गोष्ट आपल्याला काय करतात ते घुमवू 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 सांगतात. म्हणजे काय होतं, एका मिनिटाचा व्हिडिओ असतो तो, पण तोच व्हिडिओ काय होतो 8 मिनिटाचा सांगतात. म्हणजे बघा इतकं मोठं करून सांगतात आपल्याला, कारण की त्यांना ते पैसे यूज छापून पैसे छापायचे असतात, त्याच्यामुळे ते काय करतात घुमवतात. त्याच्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की यूट्यूबवरती कोणतीही ट्रिक नसते. फक्त तुम्ही यूट्यूबवरती रेग्युलर काम करा, चांगलं थंबनेल बनवा, चांगलं टायटल द्या, डिस्क्रिप्शन भरा, टॅग द्या, एवढ्याच गोष्टी असतात. बाकी यूट्यूबवरती सेटिंग वगैरे जास्त काही भानगड नसते. फक्त जे नवीन जेव्हा आपण चॅनल सुरुवात करतो यूट्यूब क्रोमवरती फक्त त्या बेसिक सेटिंग असतात, त्या बेसिक सेटिंग आपल्याला करायच्या आहेत तेवढ्या. त्याच्यानंतर यूट्यूबवरती कोणती अशी सेटिंग नसते मित्रांनो. पण ती मध्ये जाऊन त्या कोणत्या सेटिंग करतात त्याच्याविषयी मी तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ देईल. तेवढ्याच सेटिंग असतात मित्रांनो. नंतर कुठलीही सेटिंग नसते की ही सेटिंग केल्यामुळे आपल्या व्हिडिओ मिलियनमध्ये जाईल किंवा ही सेटिंग केल्यामुळे आपला शॉर्ट व्हिडिओ एवढा एवढा व्हायरल होईल, अशी कोणतीही सेटिंग नसते. हे सेटिंगचं तुमच्या डोक्यामधलं काढून टाका. सेटिंग कुठेही नसते, त्यामुळे व्हायरल लवकर व्हायरल होण्याच्या मार्गावर लागू नका. ही एक चूक मी सुरुवातीला केली मित्रांनो, तुम्ही नक्की करू नका. मित्रांनो आणखीन एक गोष्ट म्हणजे आपल्या व्हिडिओची लिंक, जेव्हा आपला व्हिडिओ अपलोड होतो, अपलोड झाल्याच्यानंतर आपण काय करतो, आपल्या मित्रांना तो व्हिडिओ शेअर करतो. मित्र असो कोणी असो, जवळपासच्या आपल्या नातेवाईकांना आपण तो व्हिडिओ शेअर करतो. पण ते काय होते मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट आता जवळची सांगतो जरा, कधीच नातेवाईक असो जवळचे असो, जवळच्या माणसांना कधीच लिंक पाठवायची नाही. तुम्हाला रिअल गोष्ट सांगतो मित्रांनो, माझ्यासोबत जे अनुभव घडलेला आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. कारण की जवळचे माणसं कधीच सपोर्ट करत नसतात. जवळच्या माणसाला कधीच आपण वरती गेलेलं चांगलं वाटत नसते. त्याच्यामुळे जवळचे असो किंवा नातेवाईक असो, कोणालाच व्हिडिओची लिंक शेअर करायची नाही. खूप सारे असे कमी असतात की ते चांगले असतात, बाकी कोणालाच आपण वरती गेलेलं चांगलं वाटत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, जे नवीन यूट्यूबर असतात ते सुरुवातीला लाजतात. मी पण खूप म्हणजे नवीन नवीन कसं असते, आपण यूट्यूब सुरू केल्याच्यानंतर आपल्याला एक लाज वाटत असते की आपण मोबाईलवरती कसं बोलावं, आपल्याला घरचे काय म्हणतील, गावातील लोकं काय म्हणतील, गावातील लोकं हसतील, नातेवाईक काय म्हणतील, आता हे व्हिडिओ बनवायले, असं बनवायले, तसं बनवायले, असं करत आहे, काम करत नाही जास्त, आता व्हिडिओ जास्त बनवत आहे. तर मित्रांनो सुरुवातीला तुम्हाला मी सांगतो, जर आपल्याला यूट्यूबवरती टिकून राहायचं असेल आणि यूट्यूबवरती आपल्याला येऊन आपलं नाव कमवायचं असेल, आपल्याला पैसे कमवायचे असतील, तर या लोकांचा जर तुम्ही विचार केला तर आपण कधीच सक्सेस होणार नाही. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, बाहेरचे पण लोकं तर बोलतात बोलतात, पण घरचेसुद्धा बोलतात की आता माझ्यावर, तर माझ्याबद्दल मी प्रसंग तुम्हाला एखाद्या वेळेस सांगेल की माझ्या बाबतीमध्ये कसं कसं घडलं होतं, काय काय घडलं होतं. मी तुम्हाला एक जीवन प्रवासच सांगितल्यावर एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल संपूर्ण की यूट्यूबरची स्ट्रगल काय असते, यूट्यूबर सक्सेस कसे होतात, काय होतात, त्याच्याविषयी मी तुम्हाला एक सविस्तर स्पेशल व्हिडिओ घेऊन येईल. पण सुरुवातीला मी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की यूट्यूबवर जर आपल्याला खरं सक्सेस व्हायचं असेल तर कोणाचाच विचार करायचा नाही. घरचे जर आपल्या विरुद्ध असतील त्यांना एकदा समजावून सांगायचं, ते जर समजत नसतील त्यांना त्यांनाही मग नंतर जास्त काही हे करायचं नाही, कारण की यूट्यूबवर येण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो मित्रांनो. आणि यूट्यूबवर खेड्यामध्ये तर अशी परिस्थिती असते मित्रांनो की बाबा बाबा पुसूच नका. आणि समजा मुलांसाठी तरी, आपल्या भावांसाठी तरी चॅनल आपण भाऊ खोलू शकतात, पण ताईंसाठी तर खूप अवघड आहे बाबा. खेड्यामध्ये इतकं अवघड आहे की चॅनल तर विषयच नाही, चॅनलचं नावच नाही खेड्यामध्ये. तुम्ही बघू शकता की जास्त करून भावांचे चॅनल असतात, ताईंचे कोणाही चॅनल नसतात. त्याच्यामुळे गावाकडच्या माणसाची मानसिकता कशी असते मित्रांनो, त्यांना काय वाटतं, त्यांनी पहिले खूप कष्ट केलेले असतात, त्यांचं पण एका पद्धतीने बरोबर असतं, त्यांनी अगोदर कष्ट वगैरे केले असतात, त्यांना वाटतं यूट्यूबवर व्हिडिओ बनवून कुठे पैसे मिळत असतात का, पण त्यांना यूट्यूबची काहीही माहिती नसल्यामुळे आपण काय करायचं, पूर्ण आपण पुरेपूर माहिती देण्याचा त्यांना प्रयत्न करायचा, समजावून सांगायचं. ते जर समजत नसतील तर मग काय करायचं, आपण सिद्ध करून दाखवणं एवढंच आपलं काम आहे. म्हणजे यूट्यूबवरती सक्सेस होऊन आपली पेमेंट वगैरे येणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर ही एक गोष्ट मेन झाली मित्रांनो की आपल्याला यूट्यूबवरती आल्याच्यानंतर लाजायचं नाही. तर मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये, या व्हिडिओमध्ये पण सांगतो की जर लाजला तर तुम्ही 100% पुढं जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाईट कमेंट. जेव्हा जेव्हा आपण नवीन चॅनल ओपन करतो आणि नवीन चॅनल ओपन केल्याच्यानंतर जेव्हा आपले कमी सबस्क्रायबर असतात तेव्हा आपल्याला खराब खराब कमेंट पण येऊ शकतात मित्रांनो. त्या कमेंटकडे जर आपण लक्ष दिलं तर आपलं लक्ष एका जागेवर केंद्रित राहणार नाही, आपलं लक्ष विचलित होईल चॅनलपासून. आपण विचार काय करणार की लोक आपल्याला असे बोलत आहे, आताच असे बोलत आहे तर नंतर काय होईल, असा विचार आपण अजिबात करायचा नाही. सुरुवातीलाच बोलतात मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला सांगतो, माणूस जेव्हा सक्सेस नसतो तेव्हा त्याच्या पाठीमागे कुणीही नसतं. क्षेत्र कोणतंही असू द्या, तुम्हाला नोकरी क्षेत्र असू द्या की कोणतंही क्षेत्र असू द्या, माणूस जेव्हा सक्सेस नसतो तेव्हा त्याच्या पाठीमागं कोणीही नसतं. आणि जेव्हा माणूस सक्सेस होतो तेव्हा सगळे हेच सांगतात की मीच सांगितलं होतं त्याला की असं असं कर म्हणून. ही सत्य परिस्थिती आहे मित्रांनो. त्याच्यामुळे लाजायचं नाही आणि कोणालाही भियायचं नाही व्हिडिओ बनवण्यासाठी, आपले बिंदास्त व्हिडिओ बनवायचे. हा मुद्दा तर तुमच्या लक्षात आलेला असेल मित्रांनो. आणखीन चला आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. तर मित्रांनो आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तो असा आहे की चॅनलची कॉपी. आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही कोणाच्याही चॅनलची कॉपी करायची नाही. नवीन यूट्यूबर जे असतात ते डायरेक्ट काय करतात, त्यांना यूट्यूबबद्दल काही माहिती नसते, त्याच्यामुळे ते काय करतात, त्यांना ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्या क्षेत्रामधल्या समजा तुम्ही जर ब्लॉगचे व्हिडिओ बनवत असाल किंवा काही ताई असतील कुकिंगचे व्हिडिओ बनवत असतील तर ते काय करतात की समोरच्या व्यक्तीने कसं बनवलेलं आहे सेम टू सेम तशी कॉपी करायला पाहतात. म्हणजे समोरचा व्यक्ती कसा आहे, त्याच्याकडे ट्रायपॉड कोणता आहे, मोबाईल कोणता आहे, ते कशी ब्लॉगिंग करत आहे, आपण काय करतो तसं करायचा प्रयत्न करतो. मित्रांनो तुम्हाला सांगतो, सुरुवातीला तुम्ही कोणाची कॉपी करू नका, आपण जसे आहोत तसेच दाखवा तुम्ही. नाहीतर कसं एखादा ब्लॉगर मोठा ब्लॉगर आहे तसेच कपडे डॅशिंगबाज कपडे वगैरे, तसं सुरुवातीला तुम्हाला मित्रांनो सांगतो, यूट्यूबवरती सुरुवातीला एकही रुपया खर्च करायचं काम नाही. मी एकदम 0 रुपयामधून फक्त आपल्याकडे एक साधारण 15 20 हजारापर्यंत जरी मोबाईल असला किंवा 15 असला किंवा 10 जरी असला तर त्याच्यावर पण आपण आपलं यूट्यूब चॅनल सुरू करू शकतो. सुरुवातीला आपल्याला एकही रुपया खर्च करायची गरज नाही. नाहीतर सुरुवातीलाच यूट्यूबर व्हायचं म्हणून मित्र काय करतात, डायरेक्ट भारीचा ट्रायपोड, त्यानंतर एक माईक बघू शकता. आता माझ्याकडे एवढं मोठं चॅनल आहे तरी पण माईक नाही. माईक होता मित्रांनो, असं नाही, माईक होता, बोयाचा चांगला ब्रँडेड माईक घेतला होता, पण तो माईक खराब झाला. आता नवीन माईक मी ऑर्डर करणार आहे. तर स्टँड मित्रांनो, असं नाही की स्टँड मी वापरलं नाही. आतापर्यंत 2-2.5 वर्षामध्ये 3 स्टँड झाले आहेत, आता हे चौथं स्टँड आहे. तर स्टँड पण अगोदर मित्रांनो जोपर्यंत मी सक्सेस होत नाही तोपर्यंत मी एकही स्टँड घेतलं नाही, काहीच घेतलं नाही. फक्त मोबाईलवरती YouTube channel monetize करून पेमेंट उचलले आहेत. जवळपास आता मित्रांनो 17 ते 18 पेमेंट उचलले आहे मी यूट्यूबवरून. 17 ते 18 पेमेंट उचलले आहे. मग बघू शकता किती पेमेंट वगैरे झाले असेल ते तुम्ही अंदाज लावू शकता. तर त्याच्यामुळे मित्रांनो सुरुवातीला खर्च वगैरे काही करायचं नाही. सुरुवातीला तुम्हाला सांगतो झिरो लेवलमधून पासून आपण सुरुवात करू शकतो, नाहीतर उगाच जास्त खर्च करत बसायचा अशी गरज नाही यूट्यूबसाठी. मित्रांनो कसं असतं यूट्यूबवरती, यूट्यूब जे नवीन क्रिएटर असतात किंवा जी आपली ऑडियन्स असती त्यांना काय आवडतं आपण ते पाहायचं. त्यांना फक्त एवढंच आवडतं की जे रिअल आहे ते रिअल. म्हणजे कसं असतं, आता माझी भाषा बघू शकता, एकदम साधी सिंपल मराठी आहे, एकदम खेड्यागावातील भाषा आहे. मला जसं बोलता येतं मी तसं बोलतो. तुम्ही पण काय करायचं, तुम्हाला जशा भाषेमध्ये बोलता येते तसंच भाषेमध्ये तुम्ही बोलायचा प्रयत्न करा. नाही तर कसं असतं, तुमची भाषा समजा एकदम साधी माझ्यासारखीच आहे समजा, आणि तुम्ही एकदम जर स्टँडर्ड जर बोलायला गेले तर त्याच्यामध्ये काय होते, लोकं हसतील तुम्हाला. त्याच्यामुळे तसं आपल्याला बोलायचं नाही. जशी आपली भाषा आहे तशा भाषेमध्ये आपण समजावून सांगायचं किंवा बोलायचं, तसंच बोलायचं आपण. उगीच आपण आहो एक आणि दाखवते काय असं कधीच करायचं नाही. जशी आपली भाषा आहे तशाच भाषेमध्ये समजावून सांगायचा प्रयत्न करायचा. हे पण खूप महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो की यूट्यूबवरती आपल्याला जी कॅटेगरी म्हणजे काय असते मित्रांनो की यूट्यूब विषय, एखादा विषय समजा, जसे की आपल्याला शाळेमध्ये विषय असतात इंग्लिश, मराठी, भूमिती, गणित असे वेगवेगळे विषय असतात. तसे यूट्यूबमध्ये पण कॅटेगरी विषय असतात, वेगवेगळे विषय असतात. त्याच्यामध्ये आपल्याला आवड कोणत्या विषयामध्ये आहे तर तो विषय आपल्याला निवडायचा आहे. नाहीतर हा मित्र ब्लॉगिंग करत आहे चला म्हणून मी पण ब्लॉगिंग करत आहे, मित्रांनो तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये लवकर यश येणार नाही. असं मी म्हणत नाही की तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये यश येणार नाही, येऊ पण शकतं, पण लवकर यश येत नाही मित्रांनो. कारण की कसं असतं, माणसाला ज्या क्षेत्रामध्ये आवड असते माणूस त्या क्षेत्रामध्ये आपलं काम हे आवडीने करत असतो. त्याच्यामुळे आपल्याला ज्या कॅटेगरीमध्ये आवड आहे, यूट्यूबमध्ये परत कॅटेगरी असते. तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो, एज्युकेशन असेल, टेक कॅटेगरी असेल, ब्लॉग कॅटेगरी असेल, कुकिंग कॅटेगरी असेल, माय लाईफस्टाईल कॅटेगरी असेल, खूप एंटरटेनमेंट असेल, कॉमेडी असेल, खूप साऱ्या यूट्यूबमध्ये कॅटेगरी आहेत. तर आपल्याला कोणत्या कॅटेगरीवरती काम करायचं हे निवडणं खूप गरजेचं आहे. खूप साऱ्या मित्र असे असतात की त्यांना यूट्यूबवरती काम करून जवळपास 1 ते 1.5 वर्ष झालेलं असते, पण त्यांना आणखीन हेच माहीत नसते की यूट्यूबवरती कॅटेगरी कोणती आहे आपली, काय आहे आणि आपण कॅटेगरी यूट्यूबची सिलेक्ट केलेली आहे का नाही. हे आपण चुका करायचं नाही. आपण यूट्यूबवरती कॅटेगरी आपला व्हिडिओ कोणता आहे अगोदर सर्च करून ती कॅटेगरी आपल्याला सर्च करून आपली सिलेक्ट करून घ्यायची आहे मित्रांनो. हे पण खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. कॅटेगरी सिलेक्ट करणं आणि हो, कॅटेगरी फक्त आपण आपली जी कॅटेगरी आहे तीच कॅटेगरी सिलेक्ट झाली का नाही हे पण पाहणं खूप गरजेचं आहे. नाही तर आपण व्हिडिओ बनवतो आहे ब्लॉग कॅटेगरीचे आणि आपली टेक कॅटेगरी जर सिलेक्ट असेल तर आपले व्हिडिओ व्हायरल होणार नाही मित्रांनो, ही पण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. ह्या असतात जे नवीन यूट्यूबर चुका करत असतात. तर तशा तर चुका खूप साऱ्या आहेत मित्रांनो, त्या मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल, कारण की हाच व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला खरंच मनापासून जर व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर माहिती याच्यामधील काहीतरी समजा घेण्यासारखी वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच मराठीमधून व्हिडिओ मी घेऊन येत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.